आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. शेतकरी व व्यापाऱ्यांना पैशांसाठी मनस्ताप देणाऱ्या तृतीयपंथीयांची बातमी वृत्तपत्रात छापल्याचा राग येत काही तृतीयपंथीयांनी संबंधित पत्रकाराच्या घरी जाऊन शिव्या शाप देत धमकावल्याची घटना पिंपळनेर शहरात घडली आहे. या घटनेने पत्रकारांसह शेतकरी व व्यापाऱ्यांमध्ये भीती निर्माण होत संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी पिंपळनेर तालुका पत्रकार संघाने बैठक घेत या घटनेचा निषेध केला, तर याबाबत पोलीस प्रशासनाकडे संबंधितांवर कारवाईची मागणी केली. पत्रकारांच्या मागणीला व्यापारी संघटना, शेतकरी संघटनेकडून पाठिंबा देत अशा प्रवृत्ती ठेचून काढण्याबाबत पिंपळनेर पोलिसांकडे मागणी करण्यात आली. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांनी तात्काळ संबंधित तृतीयपंथीयांना बोलावत याबाबत तंबी दिली. तर तृतीयपंथीयांच्या एका गटाने आपली चूक मान्य करत यापुढे असा प्रकार होणार नाही, कोणालाही पैशांसाठी त्रास दिला जाणार नाही अशी हमी देत प्रकरण निवळले. यानंतर पत्रकार संघटनेनेही सामंजस्याची भूमिका घेत वादावर पडदा टाकला. यावेळी पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप, व्यापारी असोसिएशन दिलीप शिवराम बधाण, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, शेतकरी संघटनेचे शशिकांत भदाणे, एच एन पाटील, हिम्मत पाटील, गंगाधर काळे, दिलीप खैरनार, हरिभाऊ कोठावदे, भारतीय किसान संघाचे राजेंद्र सोनवणे, दीपक सोनवणे, शिवसेनेचे ज्ञानेश्वर पगारे, महेश वाघ, आर पी आय पक्षाचे संदीप देवरे, कांदा व्यापारी असोसिएशनचे नासिर सय्यद, शेख जाफर, पिंपळनेर खाजगी मार्केटचे योगेश भामरे, विजय शिंदे, तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुभाष जगताप, सचिव विशाल गांगुर्डे, शिवप्रसाद शेवाळे, अनिल बोराडे, भरत बागुल, कोषाध्यक्ष विशाल बेनुसकर, साकिब सय्यद, भिलाजी जिरे, दिलीप बोळे, सद्दाम पटेल, संजय बच्छाव, प्राध्यापक एस डी पाटील, चंद्रकांत घरटे उपस्थित होते.
नाही नाही घे म्हटलंच नाही हो, बळजबरी उचलले.
लिमिट असतं ना किती घ्यायचं, बळजबरी घेत आहे.
त्या लोकांनी आम्हाला व्हिडिओ पाठवले, फोटो
कंपल्सरी विषय आहे, व्यक्तिगत नाही
नाही, मला एक
पाठवले,
एकाचा.
सांग, तो घे म्हटल्यानंतर आपणही किती घ्यायला पाहिजे, याच्याही काही मर्यादा आहेत का नाही?
घे म्हटलेच नाही. घे म्हट.
पिंपळनेरमध्ये यायचं असेल, तुमचं हे करायचं असेल, खुशीने जो कोणी देईल आणि जे खाजगी प्रेमायसेस आहे हे आहे, तुम्ही त्या मंगल कार्यालयात तुम्ही डायरेक्ट नवरीच्या रूम मध्ये घुसता म्हणजे काय झालंय? कोण गेलो होतो परवा?
यांचे आधार कार्ड चेक करा, कुठले ते, इथले स्थानिक नाही ते, सगळ्यांचे चेक करू ना.
नाही नाही, ते ते बाकीचे पण आहेत, ते दोन ग्रुप आहेत त्यांचे.
इथले रहिवासी नाही ते.
साहेब, यांचे दोन ग्रुप आहेत, शबनमचा एक आहे.
बघा, मी काय म्हणतो, प्रेमाने जे चाललंय ते चालू द्या. जर असं व्हायला लागलं तर मग सगळंच बंद होईल. एकामुळे सगळ्यांचं नुकसान. कायदा हा तुमच्या विरुद्ध पण आहे, सगळ्या विरुद्ध आहे. खंडणीचा गुन्हा दाखल करेल, मी तुम्हाला सांगतोय.
जे चालू आहे गुडपेत नाही ते चालू द्या.
आणि बघा, हे आता सर्व शेतकरी आहे यांचा.
लोक तुमचा आधार आधार करतात.
पिंपळनेर शहरात तृतीयपंथीय चुकीच्या मार्गाने आणि गैरमा गैरवर्तन करून व्यापाऱ्यांना वेठी धरतात आणि अवास्तव पैशांची मागणी करतात. याच्या विरुद्ध आज सर्व व्यापारी, शेतकरी, पत्रकार आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनचे ए पी I Shri Kapani साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली असून या तृतीयपंथीयांच्या विरोधात तक्रार दाखल झाली केली तक्रार केली आहे. त्यांनी त्यांचे हे प्रकार थांबवले नाहीत तर यापुढे त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यांना स्वेच्छेने व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी जे दिलं ते त्यांनी घ्यावं, सक्ती करू नये, बळजबरी करू नये आणि धिंगाणा घालू नये, अशी व्यापारी वर्गाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
पिंपळनेर शहरात व्यापारी तसेच शेतकरी यांना तृतीयपंथीयांकडून जो त्रास होतो त्याबद्दल निवेदन प्राप्त झालेलं आहे. सदर निवेदनाची दखल देऊन सदर तृतीयपंथीयांना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांना समज देणार आहोत आणि समज देऊनही त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.